सगळे hmm. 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 ते लोक आले सगळे मारायला लागले घरात घुसघुसू घुसघुसू मारायलेत म्हणून मी तिथे थांबलेली होती थांबलेली होते माझ्या हातात मोबाईल होता मी त्याची असे मग ते मारायलेत घरात घुसून म्हणून मी शूटिंग काढायले घेतली होती हातात मोबाईल होता ते सगळे पळत आले इतकं मला मारायला सुरू केलं कोणी काट्या घालायलाय कोणी केस उपटायलाय कोणी का, काय काय करायले इतकं मारलं मी म्हणायले मी काय केलं मी काय गुन्हा केलाय मला कशाला का तुम्ही एवढं की म्हणत तुला दाखवतो का म्हणून मारायला होते मग ते नव्या ते सुपर मार्केट पोलीस स्टेशनला आणलं पाच ते साडेपाच पावणे सहाच्या दरम्यान मग तिथं आणलं मला पुरुष होते पोलीस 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 होते ते काय तृश्याला आणि पवार मरे आणि शरद मरे आणि गव्हर्नमेंट पथक ते पी एस आय द्यायचं ते सगळंच होते त्या ज्या महिला होत्या ते सगळेच होते दार बंद केलं पोलीस स्टेशनला आणल्यावर काय म्हणलं नेमकं त्याला आणलं पोलीस स्टेशनला फोडत कमनिकड्या फोडतात का गाड्या तुम्ही याच्या हे करता का धिंगाणा आणि ते संविधानचं पुस्तक फोड म्हणजे लय मोठा गुन्हा केला का तुम्ही असं करता का मी म्हणाले आम्ही काही केलेलंच नाही हे असं काही केलेलंच नाही त्याला मी सांगायले हात जोडून पाय पडून सांग म्हणे कोणा कोणी मासायचे नाव अजून सांग म्हणे पाच मासायचे नाव म्हणून म्हणून मारायले तर मला अजून कशा पद्धतीने असं ते पायावर उभे राहिले दोन ते दोघ जण ते अधिकारी जे पी ते आहे ते आणि ते तुर्ण हातात ते हे घेतलं काही सुंदरी त्या पायावर ह्या मांड्या हे बघा हे तुम्हाला दाखवते हे हे पूर्ण हे पूर्ण येत आहे ना हे मोठं फोडे हे पूर्ण फोडून काढत आहे ना इतकं मारलं मला हलता की मनसते मनस्थिती इतकी हे झाली मोदी कोणीच नाही मला बाथरूम आली मी म्हणाले मला बाथरूम ला जाऊ द्या म्हणे तुला बाथरूम इथं नंगा करू मारतो म्हणे आणि इतच कर बाथरूम म्हणते इथं मारले माहिती त्या सुंदरीची मुठ असते ना तेही मारेल ला आता सुंदरीनं त्याच्या हातात ते दंडे असतात ना त्या दंडे <laughs> ने बघा तुम्ही हे किती मारले ते ना सगळ्या मांडायला सुद्धा तेच काही मै मग नाही मग न्याय पाहिजे तेल त्यात त्याला सस्पेंड करून कारण की असा त्या असं कोण्या महिलेला असं करू नये परत कोण्या महिलाशी त्यानं आई बहीण म्हणून मी काय आतंकवादी होते मी कमी दरोडे टाकले होते कि मी काय गुन्हे काय केले आणि भेट ना मी काय काय केलंय मी मी काय केलं म्हणून त्याला मी म्हणाले मी काहीच नाही केलेलं नव्हते मी तुम्हाला ते <laughs> एक सांगते मी सकाळी उठवून घरी गेले महिला मंडळ परताना काम करते मी घरी जाताना महिला मंडळ बसलेले होते या म्हणल्या म्हणून मी दोन ते अडीच्या बाराच्या साडेबाराच्या दरम्यान पाच ते दहा मिनिट ना पंधरा मिनिटं बसली असेल मी तिथं जाऊन आणि अगोदरच घरी गेले जाऊन झोपली मी बस एवढंच केलेलं मी तिथं बाकीर काही नाही